आज पेडगाव हिंद केसरी मैदान पार पडलं आणि आज काल एक नवीन खरेदी झाली आणि त्यात खरेदी म्हणजे 24 तासात एक हिंद केसरीचा गुलाल मिळवून दिला. अशा आपल्या सर्वांच्या लाडक्या उर्मिला ताई आहेत. पहिल्यांदा ताई, तुमचं अभिनंदन.
धन्यवाद.
काय सांगाल, आजचा आनंद काय आहे?
आजचा आनंद काय गगनात मावेना, गाडी गुलालात राहिली, खूप आनंद आहे.
कसं काय कालचं म्हणजे कालच खरेदी झाली आणि आज गुलालात, म्हणजे असं तुम्ही आज म्हणजे वाटलं होतं तुम्हाला की बाबा हा दोन्ही क्षण होईल ते?
नाही, गाडी गुलालात राहिली मला कॉन्फिडन्स होता, पण लोकांनी आम्हाला ट्रोल पण केलं की तुम्हाला आम्ही अमरापूरला गाडी चांगली पळाल्यावरच ठरवलं की नाही आपण पेडगावला ओपनला हीच गाडी पळवायची.
हां
त्यावेळेला लोकांनी ट्रोल केलं, पण राजानं माझा शब्द पडून दिला नाही.
ताई, आता अर्जुन पण आपल्याकडे आहे, आता राजा पण तुमच्याकडे सामील झाला आहे. कसं काय नियोजन पुढं असणार काय दोघांचं?
भविष्यात टॉपला असणार.
आजचं मैदान कसं झालं? आजचं मैदान तुम्ही कसं सांगा?
मैदान चांगलं झालं, रितसर झालं, छान झालं.
आणि आज तुम्ही सुट्टीला पण होता,
हो, मी सेमीला गेलते सुट्टीला खाली.
कसं वाटलं सुट्टी? मला वाटतं तुम्ही पण हां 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 सुट्टीचा थरार म्हणजे शक्यतो तुम्ही आज स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलाय.
थरार मला अनुभवायचा होता, पण छान वाटलं, मस्त.
कसं वाटलं सुट्टीला थरार कसा असतो काय?
खतरनाक.
खतरनाक आहे. दादा पण आहेत आपल्यासोबत. दादा, काय सांगाल मॅडम बद्दल तुम्ही काय सांगाल? असं ते बोला चाल ना, काय बोलाल, काय सांगाल?
त्यांचा स्वभाव आवडला.
हां.
एक नंबर स्वभाव आहे. एक नंदीवर प्रेम करणारं व्यक्तिमत्व आहे.
कालचं मैदान, काल तुमची खरेदी झाली, दोघांच्या संगनमत झालं.
हो.
आज अपेक्षा होती राजाकडून ते घडलं.
हो, घडलं.
कसं वाटतं एकंदरीत आजचं पेडगाव मैदान कसं झालं आजचं?
पेडगाव मैदान एक नंबर झालं.
हम्म हम्म
आनंद तर भरपूर आहे. एक आदत वासरानं मला वाटतं आजपर्यंत रेकॉर्ड असेल की ओपनच्या मैदानात हिंद केसरीचा मान मिळवला.
हम्म हम्म बरोबर.
त्यामुळं आनंद तर भरपूरच आहे. त्यासाठी सगळे टीम आमची आहे,
खुश आहे.
नक्कीच दादा, म्हणजे एवढा मोठा व्यवहार झालाय हा, नक्कीच तुम्ही घडवलंय पण त्याला तसंच.
सगळे खुश.
काय सांगाल त्याचं घडवण्याबद्दल, काय सांगाल, कसं घडवलं त्याला?
घडवला काय, पहिल्यापासून या क्षेत्रातला अनुभव आहे 30 वर्षाचा माझा.
हम्म हम्म
पहिले पण माझ्याकडे बैल पळत होते, आता पण घरी धावणीला एक 19 वर्षाचा बैल आहे, डबल हिंद केसरी नंद्या म्हणून.
हां हम्म हम्म
त्या बैलाबरोबर फेरे काढून ट्रेन करून घेतलेला हा नंदी आहे.
बर. ताई, मी तुमच्याकडे बोलतो. ताई, आता राजा आपल्याकडे आलाय, राजाचं भविष्य कसं पाहताय? कारण आता तो टॉपमध्ये पळतोयच, पण कोणत्या कोणत्या नंदीमध्ये बरोबर पळावं असं वाटतं तुम्हाला?
टॉपच्या सगळ्या नंदी बरोबर पळणार, पळणाऱ्या प्रत्येक बैलाबरोबर पळणार, पण त्या बैलाचं पळ पाहिजे.
आता तुम्हाला फोन पण सारखे येतील म्हणजे?
नाही, त्या अर्जुनपासूनच येतात, पण नाही, राजाचं नियोजन टॉपलाच राहणार.
हां हम्म
बकासूर मथुरच्या माग नाव कोणाचं होणार तर आमचा आदत किंग राजा.
हां नक्कीच ताई. आणि आता तुम्ही त्या दोन नंदीचं नाव घेतलं तर त्या दोन नंदींबरोबर कधी पळणार?
भविष्यात पळू, येऊ मोका कधी मिळेल तेव्हा पळायचं.
आता घोटचा सर्जा पण तुमच्या आवडीचा बैल तुम्ही म्हटला.
हो,
घोटचा सर्जा आणि राजा कधी पळताना दिसतील मग?
आमची खूप इच्छा आहे, पण आता पैरा कधी देते त्याच्यावर डिपेंड आहे.
नक्कीच नक्कीच ताई, जास्त वेळ घेत नाही. तुम्ही आज हिंद केसरीच्या मानकरी ठरलाय. असंच तुम्ही गुलाल घेत जाईल, तुम्हाला ही दोन्ही जोडी तुम्हाला घेऊन देईल. तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद ताई.
धन्यवाद.